राजहंसी पंखांचा एक उन्मेष. मित्र हो, आता आपण राजहंसी पंखांचा एक उन्मेष ही मुक्तछंदातली एक रचना ऐकणार आहोत. कवी प्राचार्य नंदकिशोर बोधाई, काव्यवाचन दत्ता सरदेशमुख. राजहंसी पंखांचा एक उन्मेष. प्रत्येक सृजनशील व्यक्तीच्या अंतर्मनात दडलेला असतो एक राजहंसी पंखांचा उन्मेष. प्रत्येक सृजनशील व्यक्तीच्या अंतर्मनात दडलेला असतो एक राजहंसी पंखांचा उन्मेष की जो प्रतिभेच्या सरोवरात उमलतो, फुलतो, बहरतो, सप्तरंगी आणि सप्तसुरांच्या लोचनांनी विश्वाचं अगम्य सौंदर्य अनुभवतो. कधीतरी अवकाळी पावसासारखा वाजत गाजत येतो आणि मनसोक्त बरसून अचानक गायब होतो. कधीतरी अवकाळी पावसासारखा वाजत गाजत येतो आणि मनसोक्त बरसून अचानक गायब होतो. तर कधी शरदातल्या पुनवेसारखा नाचत मुरडत येतो आणि मनसोक्त नटून शीतलता वाटत जातो. कल्पनेतल्या या पक्ष्यांना जेव्हा वास्तवाचं अनुपम आणि अमेय अवकाश मिळतं तेव्हा सत्य शिव सुंदर शिल्पांच्या मुकुलदलांवर विलसित उन्मेष माझ्या अंतर्मनाच्या सरोवरात नित्य उमलतात. बहुरंगी बहुगंधी पुष्कराज गंगोत्रीच्या जलासारखे नितळ शुभ्र तीर्थस्वरूप, कपिलेच्या नेत्रा समनिष्पाप वत्सल मातृस्वरूप. कधी जीवनातल्या जाणीवा अधिक विस्तीर्ण करणारे संस्कार अमृतास्वरूप. कधी जीवनातल्या जाणीवा अधिक विस्तीर्ण करणारे संस्कार अमृतास्वरूप. संजीवन भावभावनांचे हे तुषार प्रतिभेच्या ऋतुवैभवात नाहून माझं अंतर्मन शब्दकुसुमांचा गजरा कवितेच्या रेशमी केसात माळताना इंद्रधनुचं लावण्य उधळतं. संजीवन भावभावनांचे हे तुषार प्रतिभेच्या ऋतुवैभवात नाहून माझं अंतर्मन शब्दकुसुमांचा गजरा कवितेच्या रेशमी केसात माळताना इंद्रधनुचं लावण्य उधळतं. केव्हा अवचित येऊन कल्पनेच्या क्षितिजावर एकटंच आषाढ घनासम मयूरपंखी मखमली नभात मस्तीत खेळतं. केव्हा अवचित येऊन कल्पनेच्या क्षितिजावर एकटंच आषाढ घनासम मयूरपंखी मखमली नभात मस्तीत खेळतं. तर कधी तटस्थपणे तांबूस कांचनी क्षण मर्मबंधात साठवताना कळत न कळत जुन्याच जखमांचा हिशोब पुन्हा नव्यानं मांडतं.
तर कधी तटस्थपणे तांबूस कांचनी क्षण मर्मबंधात साठवताना कळत न कळत जुन्याच जखमांचा हिशोब पुन्हा नव्यानं मांडतं. प्रतिभेच्या पंखांवर स्वार होऊन, प्रतिभेच्या पंखांवर स्वार होऊन दशदिशांच्या पटलावर इंद्रजालाचे अद्भुत सोहळे रंगताना, प्रतिभेच्या पंखांवर स्वार होऊन दशदिशांच्या पटलावर इंद्रजालाचे अद्भुत सोहळे रंगताना व्यथा प्राजक्ताची मी अनुभवतो. व्यथा प्राजक्ताची मी अनुभवतो. आणि प्रकाशचरणी लीन होत चांदण्यात अहम विसरून संतोषमनी घरट्याकडं परतणाऱ्या पाखरांचा आनंद वेचताना मानवतेचं अखंड दर्शन घेतो. आणि प्रकाशचरणी लीन होत चांदण्यात अहम विसरून संतोषमनी घरट्याकडं परतणाऱ्या पाखरांचा आनंद वेचताना मानवतेचं अखंड दर्शन घेतो. अशा या माझ्या खास क्षितिजावर, माझ्या खाजगी तारांगणात प्रतिभेनं फुललेल्या विश्वाला सहा ऋतूंचं वैभव लाभलेलं आहे. अशा या माझ्या खास क्षितिजावर, माझ्या खाजगी तारांगणात प्रतिभेनं फुललेल्या विश्वाला सहा ऋतूंचं वैभव लाभलेलं आहे. तिमिरावर नक्षत्रांच्या ज्योतींचं, करुणेच्या सुगंधाचं आणि संस्कारांचं वरदान आहे. या विशेष आभासी धरेवर, या विशेष आभासी धरेवर माझा मी एकटा आणि माझं अस्तित्व शेंद्री छायेत सांजमनी विसावताना, या विशेष आभासी धरेवर माझा मी एकटा आणि माझं अस्तित्व शेंद्री छायेत सांजमनी विसावताना मी एकांती शब्दांसवे फुलत जातो. भूपाळी असो वा भैरवी गात जातो, भय असो वा अंधार छेदत जातो, मिलन असो वा विरह गुंफत जातो, माझा मी एकांती आनंदगीत गात जातो. माझ्या व्यथा, वेदना, अस्वस्थता, करुणा, आनंद, विवेकाचा आणि संवेदनेचा सूर अंतर्मनात हळूच वदला. माझ्या व्यथा, वेदना, अस्वस्थता, करुणा, आनंद, विवेकाचा आणि संवेदनेचा सूर अंतर्मनात हळूच वदला. जीवन जगणं म्हणजे प्रेम करणं. जीवन जगणं म्हणजे प्रेम करणं, मग ते कुणाचंही जगणं असू दे, अगदी विश्वंभराचं सुद्धा. कारण प्रेमाच्या पिंपळ पानावरतीच अवघा जीवनानंद तरतो. कारण प्रेमाच्या पिंपळ पानावरतीच अवघा जीवनानंद तरतो, जो आहे शाश्वत आणि अक्षय. जो आहे शाश्वत आणि अक्षय.
मित्र हो, आत्ताच आपण राजहंसी पंखांचा एक उन्मेष मुक्तछंदातली एक रचना ऐकलीत. कवी प्राचार्य नंदकिशोर बोधाई, वारजे, पुणे. त्यांचा मोबाईल क्रमांक 9860279031, 9860279031. काव्यवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.